नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की प्रशासनाकडून शिक्षक कर्मचाऱ्यांच्या उपस्थिती संदर्भात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे व याची अंमलबजावणी न केल्यास माहे फेब्रुवारी महिन्यापासून पगार देखील थांबवण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आलेले आहे. तर काय निर्णय आहे याबाबत सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. गेल्या महिनाभरापासून गाजत असलेल्या QR based हजेरी व थांबलेल्या पगाराचा प्रश्न तूर्त मागी लागल्याचे दिसत आहे. आता QRवर हजेरी नसली तरीही जानेवारीतील पगार होतील, मात्र फेब्रुवारीचा पगार हा QR हजेरीवरूनच करण्यावर प्रशासन अजूनही ठाम असल्याचे दिसते. नुकतेच तसे एक पत्र काढण्यात आले आहे. लोकाभिमुख व गतिमान प्रशासनासाठी गटविकास अधिकारी, गटशिक्षणाधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, उपअभियंता, तालुका आरोग्य अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या अंतर्गत संबंधित अधिकारी व कर्मचारी यांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी कार्यालयीन वेळेत उपस्थित राहून नागरिकांना कालावधीत जलद व चांगल्या सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. त्यासाठी क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी कर्मचारी यांची नेमून दिलेल्या ठिकाणावर निर्धारित वेळेत कार्यालयीन उपस्थितीची नोंद होण्यासाठी जिल्हा परिषदेने QR based प्रणाली विकसित केली आहे. या प्रणालीचे लोकप्रतिनिधी, स्थानिक नागरिक तसेच काही अधिकारी कर्मचारी यांनी कौतुक केले. तसेच मुख्यमंत्री यांच्या 100 दिवसांच्या कृती आराखड्यामध्ये हा उपक्रम घेण्याबाबत निर्देश आहेत. त्यानुसार या प्रणालीवरून 100% अंमलबजावणी करणे अपेक्षित आहे. हा विशेष प्राधान्य असलेल्या उपक्रमांपैकी एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. दरम्यान वरिष्ठ पातळीवरून झालेली चर्चा आणि प्राप्त निर्देशानुसार क्षेत्रीय स्तरावरील सर्व अधिकारी कर्मचारी यांना जिल्हा परिषद मालकीची ही प्रणाली आत्मसात करण्यास जानेवारी महिन्याचा कालावधी दिला आहे. त्यामुळे संबंधित अधिकारी कर्मचारी यांचे जानेवारी 2025चे वेतन हे प्रणालीतील अहवालाविना काढले जाणार आहे. दरम्यान प्रशासनाने पगार थांबवल्याने या प्रश्नी ज्येष्ठ शिक्षक नेते रावसाहेब रोहोकले यांच्या मार्गदर्शनात शिक्षक संघटनांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनाही साकडे घातले होते. तर QR मानगुटीवर कायम. क्षेत्रीय स्तरावरील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी आपली दैनंदिन उपस्थिती ही QRवरच नोंदविणे अनिवार्य आहे. त्यानुसार फेब्रुवारी महिन्याचे देय वेतन हे प्रणालीतील उपस्थिती अहवालानुसारच अदा केले जाणार आहे. याबाबत सर्व संबंधितांना अवगत करावे अशा सूचनाही मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी केल्या आहेत.